जय शिवराय, जय शंभूराजे. balidan mas shlok क्रमांक तीस. जरी प्राण गेला बने देह प्रेत, जरी दृष्टी गेली दिसेना जगात, शिवाजी संभाजी न हिंदू उरात, नुरे राष्ट्र अस्तित्व ही या जगात. आणि या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे मनुष्याच्या शरीरातून प्राण निघून गेला तर ते शरीर प्रेत बनते. माणसाची दृष्टी गेली तर तो काहीही पाहू शकत नाही. प्राणांशिवाय, दृष्टीशिवाय माणसाचे अस्तित्व संपून जाते. त्याप्रमाणेच आपण शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना विसरलो तर आपल्या हिंदू राष्ट्राचे, हिंदू धर्माचे अस्तित्वच या जगातून नाहीसे होईल. आणि म्हणूनच हिंदू राष्ट्र आणि धर्माच्या रक्षणासाठी प्रत्येकाने शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शंभू राजांचा ध्यास मनात ठेवला पाहिजे. आपले मन हे नेहमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या शौर्याने, त्यांच्या देव, देश व स्वधर्म रक्षणासाठी असलेल्या निष्ठेने भरलेले पाहिजे. तरच या जगामध्ये हिंदू धर्माचे अस्तित्व कायम राहील. जय शंभूराजे.